कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरती डांबर सांडल्याने अपघात, बेपर्वा डांबर वाहतुकीचा महामार्गाला फटका, महामार्गावरून प्रवास करताना दुचाकी स्वारांचा थरकाप. लोटे एमआयडीसीला पुन्हा रासायनिक सांडपाण्याचा विळखा, एमआयडीसी परिसरात रंगीबिरंगी ओढ्यांमधून वाहतोय मृत्यू, पर्यावरणाचा बळी, जनावरांचा मृत्यू आणि महामंडळाचं मात्र दुर्लक्ष. पाच टक्के निधीसाठी चिपळूणमधील अपंगांची फरफट, निधीसाठी पालकमंत्र्यांच्या सहीची प्रतीक्षा, दिव्यांग मारताहेत नगरपालिकेत फेऱ्या. आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती भीषण अपघात, ट्रकने दिली कारला जोरदार धडक, तीन वाहनांचा घडला विचित्र अपघात. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील भोस्ते घाटात डांबर सांडल्यामुळे रस्ता निसरडा झाला आणि त्यामुळे काही दुचाकी स्वार घसरून अपघातग्रस्त झाल्याची घटना आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता उघडकीस आली. या घटनेमुळे या अपघातामुळे पुन्हा एकदा महामार्गावरती सुरू असलेल्या बेपर्वा डांबर वाहतुकीच्या गंभीर स्वरूपावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महामार्गावरून डांबर घेऊन जाणाऱ्या एका ट्रकमधील बॅरलमधून डांबर रस्त्यावरती सांडले. या ठिकाणी दुचाकी स्वारांचे संतुलन बिघडून ते थेट रस्त्यावरती आपटले. या अपघातात काही दुचाकी स्वार किरकोळ जखमी झाले असून त्यांच्या अंगावर व कपड्यांवरती डांबर लागल्याचे दिसून आले. या घटनेमुळे महामार्गावरती डांबर वाहतूक करताना सुरक्षेच्या नियमांची होणारी पायमल्ली आणि संबंधित यंत्रणेचे दुर्लक्ष पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. या बेपर्वाईमुळे सामान्य नागरिकांचे प्राण धोक्यात येत असल्याची चिंता नागरिकांमधून व्यक्त होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे एमआयडीसी कोकणातील सर्वात मोठ्या औद्योगिक वसाहतींपैकी एक आहे. ही औद्योगिक वसाहत पुन्हा एकदा प्रदूषणाच्या गटारात बुडालेली दिसत आहे. पावसाच्या पाण्याचा गैरफायदा घेत काही कंपन्यांनी पुन्हा रासायनिक सांडपाणी उघड्यावर सोडल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. हे सांडपाणी ओढ्यांतून वाहताना थेट रंगीबेरंगी पाण्याच्या स्वरूपात लोकांच्या नजरेस येत असून परिसरातील पर्यावरणाची झपाट्याने होरपळ होत आहे. केवळ पर्यावरणच नव्हे तर पशुधनावरही याचा गंभीर परिणाम होत आहे. गेल्या महिन्यात अशाच सांडपाण्यामुळे एका शेतकऱ्याच्या तब्बल पाच म्हशी मृत झाल्याची घटना ताजी असतानाही यंत्रणा कुंभकर्णी झोप घेत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्र शासनाकडून मिळणारे पाच टक्के अनुदान मिळावं यासाठी चिपळूणमधील अनेक दिव्यांग वाट पाहत आहेत. दरवर्षी पाच टक्के निधीमधून अपंगांना साहित्य वाटप किंवा आर्थिक मदत दिली जाते. या रकमेमुळे दिव्यांगांना आर्थिक सहाय्य मिळतं. मात्र यावर्षी पाच टक्के निधीमधील अनुदान अद्याप मिळालं नसल्यामुळे अनेक दिव्यांग आणि मतिमंद मंडळी नगरपालिकेच्या फेऱ्या मारताना दिसत आहेत. दरवर्षी पालिकेकडून मिळणारी रक्कम वाढण्याऐवजी कमी होत चालली आहे. यामुळे दिव्यांगांमध्ये नाराजीचा सूर आहे. सदर निधी लवकरात लवकर मिळावा आणि मूळ महसूल पाच टक्के मिळावा अशी मागणी करण्यासाठी अपंग मंडळी पालिकेवरती धडकली आहेत. आमच्या हक्काचे पैसे कधी मिळणार असा सवाल ही मंडळी आता करत आहेत. दरम्यान अपंगांच्या या निधीसाठी वेळ पडल्यास काँग्रेस आंदोलन करेल असा इशारा साजिद सरगुरोह यांनी केला आहे.
नगरपालिके क्षेत्रामध्ये अपंगांची संख्या संख्या चार हजार चारशे अठरा एवढी आहे, किमान एवढी आहे. चारशे अठरा संख्या असलेल्या व्यक्तींमध्ये एकशे अठ्ठावन्न लोकांना चौ तीस बारा दोन हजार चोवीस रोजी पैसे मंजूर झालेले आहेत. त्यांची राखीव निधी पाच टक्के जी वरनं येते, रत्नागिरी जिल्ह्यातनं येते, ती राखीव निधी मिळण्यासाठी पण आज अपंग धडपडत आहेत. ते सातत्याने लोकांना विचारतायत फोन लावून की काय झालं आमच्या निधीचं. त्यांचा जो हक्क आहे तोही त्यांना मिळवायसाठी त्यांना लोकांच्या दरवाजाजवळ जायला लागते. आज अशी वाईट परिस्थिती आली आहे आणि आमची ह्या पत्रकार माध्यमातनं एक विनंती आहे पालकमंत्र्यांना की तुमच्या एक साईनमुळे हे सगळी निधी थांबून आहे. एक सिग्नेचर केली तर त्या गरीब लोकांचं चांगलं होईल आणि तुम्ही ही लवकरात लवकर करून त्यांच्या त्या लोकांपर्यंत तरी ही निधी जाऊ दे. आम्ही वाढीव निधी मागत नाही, जो त्यांचा हक्क आहे तो त्यांना मिळू दे ही विनंती करतो. नाही भेटल्यास आम्हाला आमच्या दुसऱ्या मार्गाने जायला लागेल. आम्हाला कृपया करून त्या मार्गावर जाऊ देऊ नका.
पालिकेच्या एकूण खर्चातून शिल्लक असलेली रक्कम दिव्यांगांना दिल्यानंतर त्यांचा अपमान होतो असा आरोप सामाजिक कार्यकर्ते अशोक भुसकुटे यांनी केला आहे. अपंगांना त्यांच्या हक्काचे पैसे का देत नाहीत, लोकप्रतिनिधी आमच्याकडे दुर्लक्ष का करतायत असा कडवा सवाल देखील त्यांनी यावेळेस विचारला आहे.
समस्या अशी आहे की चिपळूण नगर परिषदेचा जो पाच टक्के दिव्यांग निधी आहे त्याचं वाटप अद्याप झालेलं नाही. आज सरकार स्थापन होऊन सुद्धा वर्ष उलटून गेलं, दोन वर्ष उलटून गेली तरी आमचं वाटप झालेलं नाही.
स्थानिक प्रतिनिधींकडे, लोकप्रतिनिधींकडे, आमदारांकडे किंवा कोणाकडे तुम्ही संपर्क साधलाय?
आम्ही थेट पालकमंत्र्यांना सुद्धा संपर्क साधलेला आहे, करू करू म्हणाले ते, पण झालं नाही. आणि आमदारांकडे सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, ह्या प्रश्न खरा आमदारांचाच आहे. ते प्रत्येकजण आम्हाला काय सांगतो की आमदारांना भेटा तुम्ही, तुमच्या तालुक्याचा प्रश्न आमदार सोडवतील, पण तसं काही घडलेलं नाही अद्याप. आणि आम्ही काही बोलत नाही. नगरपालिका रोज आम्हाला उद्या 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 सांगते. आजही आम्हाला तसंच सांगणार होते की उद्यापर्यंत वाट बघा, परवापर्यंत वाट बघा, पण ते काम काय होण्याचं दिसत नाही आहे.
नेमकं कोणाच्या ऑफिसमध्ये हे काम थांबलंय अशी तुम्हाला माहिती आहे?
पालकमंत्र्यांची सही राहिलेली आहे. पालकमंत्र्यांकडे शेड्यूल त्यांचं एकदम टाईट आहे. त्यांच्याकडे आमच्या नगर परिषदेचा जो निधी आहे त्याच्यासाठी जी सही लागते ती सही करण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ नाही.
दरम्यान पाच टक्के निधी मिळवण्यासाठी पालिकेचा पाठपुरावा सुरू आहे अशी माहिती मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रत्नागिरीचे पोलीस निरीक्षक श्री नितीन ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पंचवीस जून रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक रत्नागिरी शहर पोलीस ठाणे हद्दीमधील मिशन कॅम्प ते गवळीवाडा जाणाऱ्या रोडवरती पेट्रोलिंग करत असताना एक जण मोटरसायकलवरती बसून संशयित हालचाली करत असताना दिसून आला. पथकाला संशय आल्याने त्याची झडती घेतली असता पिशवीमध्ये हिरवट काळपट रंगाचा उग्रवासाचा गांजा सदृश्य अंमली पदार्थ मिळून आला. या पदार्थाचे वजन केले असता पाचशे एकोणचाळीस ग्रॅम वजनाचा गांजा सदृश्य अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. या कारवाईमध्ये जहीर मेहमूद काझी वय वर्ष पंचेचाळीस राहणार गवळीवाडा तालुका जिल्हा रत्नागिरी यास दोन पंचांसमक्ष ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच त्याच्या ताब्यातून पंधरा हजार किमतीचा गांजा व इतर मुद्देमाल असा एकूण पासष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे व आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईसाठी रत्नागिरी शहर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलेला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज सकाळी एका ट्रकने समोरील स्विफ्ट कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील कार चालक आणि एक महिला गंभीर जखमी झाली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून स्विफ्ट कार पुणे ते मुंबईकडे घेऊन जात असताना बोरघाटात खोपोली एक्झिट जवळ नवीन बोगद्यात आली असता पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने नियंत्रण सुटल्याने समोरील कारला जोरदार धडक दिली. तर कारने समोरील अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात कारमधील हिमानी मनीष भाटिया राहणार पुणे व कार चालक दत्तात्रय पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोन्ही अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला घेऊन एक्सप्रेस वे वाहतुकीसाठी चालू करण्यात आला आहे. करंबवणे खाडीलगत असलेल्या भिले जांभूळवाडी खारभूमी विकास योजनेच्या दुरुस्तीसाठी आमदार शेखर निकम यांच्या माध्यमातून एकूण त्र्याऐंशी लाखांचा निधी दोन वर्षांपूर्वीच मंजूर झाला होता. मात्र ठेकेदाराने कामे अर्धवट ठेवल्याने ही योजना संकटात सापडली आहे. उघाडीची झापे बसवली नसल्याने आणि भरावही अर्धवट असल्याने पावसाळ्यात तोही वाहून जाण्याची चिन्हे आहेत. तसं झालं तर शेतकऱ्यांचा मार्ग बंद होणार असल्याने सध्या शेतकरी भीतीच्या छायेखाली आहेत. ठेकेदार अथवा खारभूमीच्या अधिकाऱ्यांना याबाबत कोणतीही गांभीर्य नसल्याने सर्व कामे अर्धवट राहिली आहेत. पावसाळ्यात याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार असल्याने प्रशासनाने तत्पर कार्यवाही करावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
राजापूर शहरातील महावितरणाचे गंजलेले पोल तसेच उघड्या वीजवाहिन्या तसेच उघडे ट्रान्सफॉर्मर डीपी याकडे पुन्हा एकदा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट जमीर खलपे यांनी महावितरणाचे लक्ष वेधले आहे. वेळोवेळी महावितरणाला निवेदन देऊन देखील तसेच पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्या, वारंवार वीज खंडित होणे अशा अनेक समस्यांना राजापूर शहरातील नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. शहरातील मुख्य उद्योगधंदे, दूध, बेकरी तसेच ऑनलाईन कामे यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून याकडे महावितरणाचे अधिकारी अभियंता यांनी लक्ष द्यावे यासाठी राजापूरचे माजी नगराध्यक्ष जमीर खलिपे यांनी निवेदन दिले. तसेच महावितरणाचे मुख्य अभियंता यांनी यावेळी शहरातील गंजलेले पोल व वीज वाहिन्या तसेच मुख्य शहरातील रस्त्यावर असलेले पोल त्वरित बाजूला केले जातील असे आश्वासन देखील यावेळी देण्यात आले. उरण तालुक्यात पर्यटकांना भुरळ घालणारे निसर्गरम्य रानसई धरण संततधार पावसामुळे ओव्हरफ्लो झाले आहे. तर चिरनेर या ऐतिहासिक प्रसिद्ध गावातील अक्कादेवी धरण ओसांडून वाहू लागले असल्याने या परिसरातील निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी व फेसाळणाऱ्या पाण्यात भिजण्यासाठी हजारो पर्यटकांची पावलेही हळूहळू रानसई व अक्कादेवी धरण परिसरात वळल्याची चित्रे पाहायला मिळत आहे. उरण हा अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती व डोंगराच्या पायथ्याशी वसलेला तालुका आहे. या तालुक्यातील रानसई धरण, पुनाडे धरण व अक्कादेवी धरण दुथडी भरून वाहत आहेत. ही तीनही धरणे निसर्गाच्या सानिध्यात असल्याने या परिसरातील निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची रेलचेल ही नेहमीच या ठिकाणी असते. यावर्षी पावसाने मे महिन्यातच दमदार हजेरी लावल्याने धरण पाणलोट क्षेत्रात वाढ झाल्याचे चित्र समोर आले आहे. देवगड तालुक्यातील आरे गणपतीची वाडी येथे इयत्ता चौथीपर्यंत प्राथमिक शाळा आहे. हा परिसर दुर्गम असून सद्यस्थितीत या शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या शाळेला शिक्षक मिळावा यासाठी आरे ग्रामपंचायतीच्या वतीने देवगड गटशिक्षण अधिकारी यांना लेखी निवेदन देखील दिले होते. शाळेत शिकणारे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. संबंधित विभागाने याची दखल घेऊन या शाळेवरती तात्काळ शिक्षक नियुक्त करून विद्यार्थ्यांचे होत असलेले शैक्षणिक नुकसान टाळावे अशा प्रतिक्रिया ग्रामपंचायत सदस्य सुनील खरात यांनी व्यक्त केल्या आहेत.
रामचंद्र खरात ही माझी मुलगी आहे, सु स्वरा सुनील खरात. ह्या शाळेमध्ये ही शाळा चालू व्हायला पाहिजे, कारण की इकडे गेलं तर डोबवाडीला तीन साडेतीन किलोमीटर आहे. आरे देवीचीला गेलं तर एक साधारण साडेचार किलोमीटर आहे. कशी लहान मुलं इथं गबारवाडी असल्यामुळे तिकडे जाऊ शकत नाही आणि चलून जाऊ शकत नाही. आम्ही जर तिकडे पोचवायला गेलो तर ह्यांच्या मागूनच जाणार, कारण की आम्ही मजुरी करणारा माणूस स्वतः आम्ही. तर तसंच कशी शाळा चालू जाईल तर बरं होईल. आम्ही त्याप्रमाणे आम्ही पंचायत समितीला गेलो होतो. मी स्वतः सदस्य आहे ग्रामपंचायतीचा. तसेच माझी पंचायत समितीचे सदस्य अजित कांबळे होते, बंटी चटे हो बंटी चटे होते, तसेच महेश पाटोळे होते, सत्यवान पाटोळे होते, तसेच नितीन कोकम होते.
आणि ह्या शाळेला आमचे काका म्हणून विठ्ठल खरात यांनी पण भरपूर त्यांनी दखल घेतलेली आहे. ते काय झाले, गेल्या जुलैपासून ही शाळा बंद, म्हणजे इथला शिक्षक गेला, ह्या मुलीचं वर्ष भरत नव्हती म्हणून दोन दोन तीन महिने काहीतरी कमी होते म्हणून तो शिक्षक इथली बदली करून गेला तो आपला. आणि तसेच ती शाळा मग बंद पडली. तर पण आमदार साहेब, मला एवढी कळकळीची विनंती आहे, आमदार साहेब ही शाळा चालू करतील अशी त्यांच्याकडे मला कळकळीची विनंती आहे.
महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभाग चालवत असलेली अकरावी प्रवेश प्रक्रिया अत्यंत त्रासदायक असल्याचे सतीश सावंत म्हणाले आहेत. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवल्याने विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहावे लागत आहे. त्यातही आपल्याच शाळेतील ज्युनियर कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापासूनही अनेक विद्यार्थी वंचित राहत आहेत. प्रवेश प्रक्रिया लांबत असल्याने विद्यार्थ्यांचेही शैक्षणिक नुकसान होणार असल्याचा आरोप देखील उबाठा शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केले आहे.
अकरावीची जी आज प्रवेश प्रक्रिया आहे ह्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने दर्जेदार शिक्षण देण्याऐवजी पालक आणि विद्यार्थ्यांना हेलपाटे हेलपाटे मारणे, आर्थिक आणि मानसिक त्रास देण्याची शिक्षा देण्याचं काम महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने चालू केलेलं आहे. दहावीचा रिझल्ट चौदा मेला लागलेला आहे. हां हां तेरा मेला लागलेला आहे. एकंदरीत ही प्रक्रिया चालू होऊन एक जुलैला कॉलेज चालू होईल अशी साधारण विद्यार्थी आणि पालकांची अपेक्षा होती. आणि ह्या प्रवेश प्रक्रियेसाठी कॉलेजचं रजिस्ट्रेशन हे रिझल्ट लागण्याच्या पूर्वी झालं, दहा मे दोन हजार पंचवीसला झालं, म्हणजे कॉलेजचं रजिस्ट्रेशन जे आहे ते झालं. ह्या प्रवेश प्रक्रियेची तीन वेगवेगळ्या प्रकारची परिपत्रकं काढत गेले. म्हणजे कुठेही शिक्षण विभागाचं धोरण यावेळी अकरावीचं ॲडमिशन कसं करावं हे त्यांचं कधीही सुसंगत ठरलेलं नाही आहे. ज्या पद्धतीने मेडिकल किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला जी प्रवेश प्रक्रिया होते त्याच पद्धतीने अकरावीची प्रवेश प्रक्रियेला पालकांना आणि विद्यार्थ्यांना त्रास देण्याचं काम आज या शिक्षण विभागाने केलेलं आहे. म्हणजे ऑगस्ट एंडिंगला जरी कॉलेज चालू झाली, त्याच्यानंतर गणपती, दिवाळी, म्हणजे पहिलं सेमिस्टर यांचं कधी पूर्ण होणार, त्याच्यानंतर अकरावी होऊन बारावी काही कॉलेजेस लवकर चालू करतात. उद्या जे ई असेल, नीट असेल, सी ई टीला कशा पद्धतीने मुलंही सामोरे जाणार. एकंदरीत शासकीय पातळीवरती शासनामध्ये सुसंगत किंवा प्रशासनावरती वचक नसल्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या महायुतीच्या शिक्षण विभागाने दहावीच्या विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये चांगलं शिक्षण देण्यापेक्षा त्यांना चांगल्या पद्धतीने सुविधा देण्याऐवजी हेलपाटे मारणं, मानसिक त्रास देणं आणि आर्थिक त्रास देणं अशा प्रकारची शिक्षा महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने देण्याचा विडा या सरकारने उचललेला आहे.
संपूर्ण देशात दुसऱ्या स्थानावरती येऊन देशाचे नेतृत्व करणारे खेळाडू बनवणारे माध्यम संपूर्ण नवी मुंबई, पनवेल आणि उरणमध्ये हायरॉक्स या संस्थेमार्फत उभे राहणारे पहिले वहिले अत्याधुनिक फिटनेस लॅब म्हणजेच उरणमधील बोकडविरा या ठिकाणी गेल्या आठ वर्षापासून अविरतपणे सुरू असलेले अजिंक्य पॉवर फिटनेस क्लब हे तीन वर्षांपूर्वी अजिंक्य पॉवर फिटनेस वेअरहाऊसमध्ये रूपांतर झाले. हे तीन वर्षांपूर्वी अजिंक्य पॉवर फिटनेस वेअरहाऊसमध्ये रूपांतर होऊन जागतिक कीर्तीचे खेळाडू बनवणारे एक माध्यम बनले आहे. या अजिंक्य पॉवर फिटनेस वेअरहाऊसमध्ये देश पातळीवरती आपले कर्तब दाखवून मृण्मय पाटील हिने दुसरा क्रमांक पटकावला, तर सूरज ठाकूर या तरुणाला रिले या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी प्राप्त करून देणारा हा वेअरहाऊस उरण तालुक्याचे नाव उज्ज्वल करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मत अजिंक्य पॉवर फिटनेस वेअरहाऊसचे मालक तथा प्रशिक्षक अजिंक्य पाटील यांनी व्यक्त केले आहे.
हायरॉक्स ट्रेनिंग क्लब माझ्या अ, नजरेत हा एकच आहे सध्या नवी मुंबईमध्ये, जिथे ही ट्रेनिंग केली जाते आणि होते. इव्हन मुंबईमध्ये पण काही हायरॉक्स ट्रेनिंग क्लब आहेत, बट आपल्या जिमनी पार्टिसिपेट केला, ज्यामध्ये सोळाशे कंटेस्टंट्स होते टोटल इंडियामधून आणि चारशे प्लस जिम्सचे पार्टिसिपेंट्स होते. इतके कंटेस्टंट आले तर त्यांचे जिम्स जे होते ते चारशे प्लस होते आणि त्यात देखील आपली जिम ही सेकंड आली आहे. फर्स्ट नंबरला गोव्यामधली एक जिम आहे, सेकंड नंबरला आपण आहोत आणि थर्ड नंबरला दिल्लीमधली एक कॅल्फंक म्हणून जिम आहे. तर अशी ती बॅटल ऑफ जिम झाली होती, त्यात देखील आपण अ, जिंकलेलो आहे.
अ, पहिले तर माझं नाव समीर म्हात्रे. वय दिसत नाही तुम्ही बोलता, पण नाही, तसं नाही आहे. माझं वय खरोखर पन्नास आहे. आता माझं एकावन्न चालू आहे. फिटनेस म्हणजे काय तर बॉडी बिल्डिंग लहानपणापासून आम्ही करत होतो. मसल दिसले, थोडंसं टी शर्ट वगैरे घालून मिरवायला मिळालं की बरं वाटेल असं वाटायचं, म्हणून आम्ही जिम करायचो पहिले लहान असताना. पण तेव्हा काय उरणमध्ये तसा कन्सेप्ट नव्हता, माहीत नव्हता. कालांतराने फिटनेस हा फक्त आपल्याला आपल्या लाईफस्टाईल असावा अशी इच्छा झाली होती. तेव्हाच मी अजिंक्य पॉवरला जॉईन झालो, म्हणजे आठ वर्ष झाली आज मला. ऑब्स्टॅकल रेस काय असतं आणि कसं असतं हे मी थोडंसं टी व्हीवरती किंवा असं सोशल मीडियावर बघितलेलं, पण आपल्या उरणमध्ये तसा स्कोप नव्हता. पण अजिंक्यमुळे मला ती संधी मिळाली. अजिंक्यकडनं मला ती ट्रेनिंग मिळाली जी मला गरजेची होती आणि ज्याची मला थोडीशी इच्छा होती आणि त्यामुळे मला ऑब्स्टॅकल रेसमध्ये पार्टिसिपेट करता आलं. एक आठ वर्षापूर्वी मी डेव्हिल सर्किट म्हणून एक ऑब्स्टॅकल रेस आहे ज्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं.
फर्स्ट टाईम आलो होतो अजिंक्यकडे. अजिंक्यनी मला चांगली ट्रेनिंग द्यायला दिली. दोनच महिने मिळालेले आम्हाला ट्रेनिंगला. यावर्षी चांगला स्कोर पण झाला माझा. मग तिथून माझी जर्नी सुरू झाली.
तर तीन मेला हायरॉक्स तीन मेला हायरॉक्सची कॉम्पिटिशन झालेली नस्को गार्डनला, त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलेलं. सो हा एक वर्कआउट आहे जो आपल्याला कमीत कमी टाईममध्ये कंप्लीट करायचा असतो. सो त्याच्यामध्ये आठ किलोमीटर धावायचं असतं, बट प्रत्येक एक किलोमीटरनंतर आपल्याला एक ऑब्स्टेकल असतो. सो एक किलोमीटर रन, एक किलोमीटर ऑब्स्टेकल असं आठ वेळा हे आपल्याला जेवढ्यात लवकरात लवकर करायचं असतं. ते त्या हिशोबाने आपली रँकिंग्ज येतात. आणि माझ्या एज कॅटेगरीमध्ये म्हणजे सिक्स्टीन टू ट्वेंटी फोरमध्ये माझा सेकंड रँक आला.
जरा थोडं लांब.
माझ्यासाठी ही सुवर्ण संधी बोलाल तर गोल गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, कारण हे मी विचारही नव्हते केलं की इंडियासाठी रिप्रेझ इंडिया इंडियाकडून खेळीन, इंडियाला रिप्रेझेंट करेन एवढे इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवरती. आणि आता मला एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी भेटली. हायरॉक्स एशियन चॅम्पियनशिप ती सिंगापूरमध्ये होणार आहे एकोणतीस तारखेला. तिथे मी पार्टिसिपेट करून प्रयत्न करणार आहे, माझं फुल आउट देऊन, माझं बेस्ट देऊन इंडियाला जिंकून.
लांजा येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा डफळेवाडी शाळेतील पटसंख्येत वाढ होत आहे. दोन वर्षांपूर्वी असलेल्या पटसंख्येपेक्षा दुप्पट पटसंख्या आता शाळेमध्ये पाहायला मिळत आहे. पटसंख्या वाढीसाठी सी बी एस ई पॅटर्नचा प्रभाव पडत असून मुलांच्या शैक्षणिक उत्कर्षासाठी पालकांची मराठी शाळेकडे मुलांचा प्रवेश घेण्याकडे ओढ वाढत आहे. यावर्षी महाराष्ट्र शासनाने इयत्ता पहिलीकरिता C B S E pattern नवीन अभ्यासक्रम लागू केल्याने आता पुन्हा चांगला प्रभाव जिल्हा परिषद शाळांवरती दिसत आहे. शिक्षण विभागाने जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांमधील गुणवत्ता वाढीसाठी सातत्याने विविध उपक्रम, पी एम श्री शाळा, माजी मुख्यमंत्री शाळा, परसबाग व विविध स्पर्धा परीक्षा योजना राबवल्या आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना भारताची अंतराळ संशोधन संस्था आणि अमेरिकेच्या अवकाश संशोधन केंद्राला भेट देण्याची सुवर्ण संधी प्राप्त करून दिल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये सकारात्मक वातावरण तयार होऊन व नवीन अभ्यासक्रमाचा प्रभाव पडून यावर्षी जिल्हा परिषद रत्नागिरीच्या प्राथमिक शाळांचा पट मागील दोन वर्षात लक्षणीय वाढलेला आहे.
I am.
I am in first standard.
What is your favorite dish?
My favorite dish is
Pizza.
pizza.
Pizza. <laughs> Okay. And uh, what is your favorite fruit?
My favorite fruit is mango.
Very good. This is Naira and she is from uh, first standard in our Z P school Lanja Dapewadi. Uh, within ten days, she is starting to speak in English.
कदम फाउंडेशन आपेडे या सामाजिक संस्थेतर्फे यशस्वी भव या कार्यक्रमाअंतर्गत खेड व मंडणगड तालुक्यातील चाळीस शाळांमधील चारशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. संस्थेकडून दोन हजार सतरा पासून सलग आठ वर्षे हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात आहे. मंडणगड तालुक्यातील तसेच खेडमधील अनेक शाळांमध्ये हा कार्यक्रम संस्थेच्या सभासदांच्या उपस्थितीत पार पडला. दुर्गम भागातील विद्यार्थी हे शैक्षणिक साहित्य पाहून खूप आनंदित झाले. यासाठी या भागातील शिक्षक श्री वैभव भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले. संस्थेचे अध्यक्ष श्री गणपत कदम यांनी याप्रसंगी संस्थेच्या देणगीदारांचे आभार मानले.
काहीतरी शाळेत मिळाल्यावर मुलांना खूप उत्सुकता असते. या ह्या हेतुपोटी त्यांनी आपल्याच तालुक्यातले नव्हे, ते आपेडेचे असून सुद्धा त्यांनी मंडणगड तालुक्यामध्ये या शैक्षणिक साहित्याचं वाटप केले. म्हणजे ही जी संस्था आहे, मागच्या वर्षी त्यांनी राजापूर तालुका घेतला होता. म्हणजे ते कदम फाउंडेशन संपूर्ण जिल्हाभर शैक्षणिक साहित्य वाटप करत आहेत. मी या फाउंडेशनला खरंच खूप खूप त्यांचे आभार व्यक्त करते, कारण खूप असे कमी संस्था आहेत की ते विद्यार्थ्यांचं हित जोपासतात पहा, कारण ह्या बालमनावर ह्या गोष्टीचा खूप सारा परिणाम होणार आहे. त्यामुळे मी त्यांचं कदम फाउंडेशनचं आणि धोत्रे सरांचं खूप खूप आभार व्यक्त करते.
पेण पोलीस ठाणे हद्दीत आज सव्वीस जून रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगाने सकाळी अकरा वाजता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार व विद्यार्थी यांच्यासोबत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे शपथ घेण्यात आली. तसेच पुढे पेण पोलीस ठाणे येथून रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये सार्वजनिक कॉलेज, प्रायव्हेट हायस्कूल, कन्याशाळा, भाऊसाहेब नेने विद्यालय असे एकूण एकशे तीन विद्यार्थी तसेच पेण पोलीस ठाणेकडील पाच अधिकारी व पंधरा अंमलदार, शिक्षक, शांतता कमिटी सदस्य, पत्रकार संघ उपस्थित होते.
आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थाचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना, अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास प्रोत्साहित करू, जेणेकरून भारतातील तरुण अंमली पदार्थ मुक्त जीवन जगू शकतील आणि समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वाचे सदस्य बनू शकतील. आज आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही अंमली पदार्थापासून दूर राहू.
अंमली पदार्थाच्या विरोधी विरोधीसाठी जमलेलो आहोत आणि आम्ही अ, इथे पाच शाळांमधून आलेली मुलं अ, अंमली पदार्थाच्या आंदोलनासाठी आम्ही गेलो होतो. पेण अ, पेण सिटीमध्ये मिरवणूक काढली आणि आमचा मत अ, हे संदेश हाच असेल की तुम्ही कोणी व्यसनाच्या अधीन जाऊ नका. अ, त्यामुळे आपल्या शरीरासाठी अ, शरीर अ, त्यामुळे आपल्याला खूप अ, हानिकारक असतो. आणि अ, माझं एवढंच मत आहे की कोणी त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका आणि आपलं शरीर सुदृढ ठेवा.
पेण पोलीस स्टेशन मार्फत संपूर्ण पेण शहरामध्ये पेण तालुक्यातील व शहरातील सर्व शाळांना आवाहन करून एक जनजागृती रॅली काढलेली आहे. याचा उद्देश हाच आहे की आताच्या आधुनिक युगामध्ये तरुण पिढी जी आहे ते अनेक व्यसनांच्या आहारी जात आहे. स्वतःचं शरीर, आपलं कुटुंब आणि पर्यायी आपलं देश याची कुठेतरी एक व्यसनाधीन नादी लागून तरुण पिढी बर्बाद होत आहे की काय, यासाठी प्रबोधन म्हणून, जनजागृती म्हणून, कारण येणारी ही जी पिढी दिसते विद्यार्थी, हेच भारताचं भविष्य आहे. हे भविष्य सुदृढ राहण्यासाठी, बलवान राहण्यासाठी आणि पोलिसांमार्फत एक जागृती करण्यासाठी ही आजची रॅली काढलेली आहे. सर्वांना हेच आव्हान आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या भावाला आणि बहिणीला सांगायचं आहे की दादा व्यसन करू नको, तू सुदृढ तर आपलं कुटुंब सुदृढ, आपलं देश सुदृढ.
आजच्या रॅलीचं आयोजन करण्यामागचा हेतू असा होता की आज जो युथ वर्ग आहे जो मोस्टली मॅक्झिमम अंमली पदार्थाच्या विळख्याखाली जात आहेत, त्यांच्यामध्ये प्रबल प्रलोभन व्हावं, प्रबोधन व्हावं आणि त्यांना व्यसनापासून दूर कसं करता येईल ह्या त्यामागचा उद्देश होता. या रॅली मार्फतीने पेण शहरामध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये, नागरिकांमध्ये हा मेसेज गेला पाहिजे की व्यसन हे शरीरास हानिकारक आहे, त्याचे दुष्परिणाम परिणाम घातक असतात आणि आपला युथ आपल्या जीवनापासून, आपल्या करिअरपासून दूर होतो. तरी माझं सर्व नागरिकांना, पेण शहरातील नागरिकांना रायगड पोलिसांमार्फतीने तसं या विद्यार्थ्यांच्या मार्फतीने आव्हान राहील की व्यसनापासून दूर राहा. व्यसन हे आपला जीवन संपुष्टात आणतं. व्यसनामुळे आपले जीवन उद्ध्वस्त झालेले आहे. हा संदेश मी सर्वांपर्यंत घरोघरी पोहोचवण्याचं काम करेल.
लवेल येथील ज्ञान विकास विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूल व doctor M R Shinge junior college Lavelle येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. आज गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी सर्व मान्यवर संस्था पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या काही विद्यार्थ्यांनी खूप छान भाषणे केली. तसेच काही शिक्षकांनी सुद्धा शाहू महाराजांच्या जीवनातील काही गोष्टी स्पष्ट केल्या. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.